साताऱ्यातील माचीपेठेमध्ये झालेला भीषण स्फोट हा फटाक्यांच्या दारूचा असल्याचे पोलीस तपासामध्ये समोर आले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी दोघांना अटक केली. शाहिद हमीद पालकर वय वर्ष 36 आणि तबरेज गणी पालकर वय वर्ष 42 राहणार गुरुवार परत सातारा अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. सातारा शहरातील माची पेठेतील एका चिकन दुकानामध्ये 2 दिवसापूर्वी दुपारी 1:30च्या सुमारास भीषण स्फोट झाला. गॅस स्फोटात मुजमीन हमीद पालकर वय वर्ष 42 हे जागीच ठार झाले होते. दरम्यान स्फोटानंतर सर्व तपास यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी स्फोटाचे कारण शोधण्यास सुरुवात केली. प्राथमिक चौकशीत फटाक्यांच्या दारूचा हा स्फोट असल्याचे समोर आले. यानंतर पोलिसांनी स्फोटक पदार्थ आणणाऱ्यांचा शोध सुरू केला. 2 दिवसापासून हा शोध सुरू होता. पोलिसांनी घटनेनंतर काही तासातच शाहिद पालकर आणि तबरेज पालकर या दोघांना अटक केली. त्यांची रात्रभर कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर आज दुपारी त्यांना न्यायालयामध्ये नेण्यात येणार आहे. न्यायालयाने त्यांना 7 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के अधिक तपास करत आहेत. दरम्यान स्फोट झाल्यानंतर रात्री पुण्यातील एटीसीचे पथक साताऱ्यामध्ये आले होते. या पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर स्फोटाच्या ठिकाणाचे नमुने ताब्यात घेतले. त्यांनी घेतलेले नमुने तसेच सातारा पोलिसांनी घटनास्थळाचे नमुने तपासणीसाठी नागपूर येथील फॉरेन्सिक लॅबला पाठवले आहेत. त्याचा अहवाल आल्यानंतरच स्फोटक पदार्थांची आणखीन माहिती समोर येईल असे पोलिसांनी सांगितले. दरम्यान साताऱ्यामध्ये झालेला स्फोट हा कमालीचा मोठा असल्याने आणि त्यामुळे झालेल्या हानीचे प्रमाण हे लक्षणीय असल्याने स्फोटकाचा साठा निश्चित जादा असल्याचे स्पष्ट आहे. दिवाळीसाठी आपटबार बनवण्यासाठी हा साठा आणला असेल तर तो आपटबार बनवण्याचे ट्रेनिंग कोणी दिले, त्यामागची नेमकी स्टोरी काय आहे, एवढा साठा आणण्यासाठी किती रुपये मोजावे लागले, हा साठा कोणी दिला, स्फोटक पदार्थ देणाऱ्यांची किती जणांची चेन आहे, त्यासाठी कोणाची परवानगी घेतली होती का, असे सवाल उपस्थित होत आहेत. मात्र माचीपेठेमध्ये चिकन सेंटरमध्ये झालेल्या स्फोटानंतर माचीपेठ आजही भेदरलेलीच आहे. परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त कायम आहे. दरम्यान स्फोट प्रकरणातील मृत व्यक्ती मुजमीन हमीद पालकर यांचा मोबाईल सापडला असून त्यांच्या मोबाईलचे CDR काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.